पैसे लागत नाहीत बरं वाजवायला, फ्री आहे फ्री. जसं एसट्या फ्री झाल्यात ना तशा टाळ्या पण फ्री येतात. बस झालं बस झालं, जेव्हा वाजवा वाटल्या तेव्हा वाजवा. माझा शेतकरी राजा सुद्धा उपकारासाठी जन्माला आलाय आणि उपकार सुद्धा करतो बरं. कसे उपकार करतो? माझ्या शेतकरी राजाने शेतामध्ये जावं, अन्न पेरावं, धान्य पेरावं आणि धान्य पेरल्याच्या नंतर धान्य उगवतं सुद्धा. परंतु सांगा, उपकारासाठी जन्माला आलाय ना माझा शेतकरी राजा, उपकार सुद्धा करतोय, परंतु सरकारला तुमची माझी किंमत नाही बाबा. कशी किंमत नाहीये? अहो, जोपर्यंत आपलं अन्नधान्य आपल्या पदरामध्ये नाही तोपर्यंत तो सरकार आपल्या अन्नधान्याला भाव देतो, बरोबर आहे का? आणि आता मात्र आपलं अन्नधान्य आपल्या पदरामध्ये त्याला भाव नाही. काय भाव चालू आहे सोयाबीनचा? येताना रस्त्याने आपली चर्चा चालू होती, सरांची आमची चर्चा चालू होती. 2013ला 4000 भाव होता आणि 24ला सुद्धा 4च भाव आहे. मग कुठं चाललंय? खतबी 2013ला 150 रुपयाला थैली भेटत होती, 100 रुपयाला खताची थैली भेटत होती, आता मात्र 2000ला झाली. खत बी कसं महागलं बघा. आमच्या शेतकऱ्याच्या धान्याला का नाही भाव आला? नाही आला. माझ्या शेतकऱ्यांनी कधी म्हटलंय यावर्षी जरा हरभऱ्यावर आळीच पडणारे, पेरायचंच नाही म्हणतो का कधी? नाही म्हणत ना. पेरतो की नाही हरभरा? पेरताना तुम्ही तुमच्याकडे कुठलं धान्य येतं? सगळंच येतं का?
सगळं ज्वारी, गहू, हरभरा.
ज्वारी, गहू, हरभरा सगळंच येतं, बरोबर आहे. आता तर हे आभाळ येतंय, पाऊस पडतंय, गहू आपल्या पदरात येतोय का नाही काय माहिती, खायला भेटतोय की नाही सांगता येत नाही. परंतु माझ्या शेतकऱ्याच्या अन्नधान्याला भाव नाहीये माय बाप हो. एक विचार करा तुम्ही, अहो दारू बनवणारा करोडपती आहे, पुड्या बनवणारा करोडपती आहे, सिगारेट बनवणारा करोडपती आहे, तंबाखू बनवणारा करोडपती आहे, आणि जो पोटासाठी अन्न बनवतोय तो माझा शेतकरी राजा 12ही महिने आयुष्यभर रोडपती आहे. मग माझ्या शेतकऱ्याची किंमत करणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये, आणि हा आवाज प्रत्येक शेतकऱ्याने उचलणं गरजेचं आहे. आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. उपकारासाठी जन्माला आला ना, उपकार करतो. दुसरा उपकार माझ्या भारत देशाच्या जवानाचा उपकार आहे. तिथे सीमेवरती डोळ्यामध्ये तेल घालावं आणि तिथे त्याने जागरण करावं, म्हणून आपण आज या ठिकाणी धर्म मंडप साजरा करतोय. म्हणून माझ्या भारत देशाच्या जवानाचे सुद्धा तुमच्यावरती माझ्यावरती खूप उपकार आहेत. काय करतो भारत देशाचा जवान सांगेन, छोटासा 2 मिनिटात तुमच्या समोर मांडते मी, ऐका मायानो. माझा भगतसिंगाला आता मात्र फाशी होणार आहे.
माझ्या भारत मातेकरता त्यांनी त्यांच्या देहाचं बलिदान दिले. थोडेसे दिवस मागे जाऊया, फाशीचा दिवस उजाडला आणि आज मात्र 10 वाजता माझ्या भगतसिंगाला फाशी होणार आहे. परंतु माझ्या भगतसिंगाचा रोजचा नियम होता बरा, सकाळी लवकर उठायचं, दंड बैठका व्यायाम सूर्य नमस्कार करायचा. करता का तुम्ही? लय शांत दिसायत मंगरुळ मधले. नाही ना? काय ताई करायचीच गरज नाही, शेतात जावं लागतं, मरमर मरमर काम करावं लागतं, आणि कसला व्यायाम आणि कसलं काय आलंय. पण एक नियम आहे बाबा, मी सांगते, मी लहान होते तेव्हापासून पाहत पाहत आले म्हणून मला तुमचा नियम माहिती आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्नान केल्याच्या नंतर पत्नीने केलेला गरमागरम चहा प्यायचा आणि हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये दर्शनाला यायचं. पटलं का? माना हलवा पटलं तर हा पटलं. चला महिला मंडळ, आपलाही नियम आहे, सकाळी लवकर उठायचं, सडा सारवण करायचं, सुंदर रांगोळी काढायची, रांगोळीवरती दीपक लावायचा आणि दीपक लावल्याच्या नंतर घरामध्ये गेल्यावर चहा करायचा, यांना द्यायचा, आपण पियायचा, नंतर स्वतः स्नान करायचं, लेकरांना स्नान घालायचं, डब्बा करायचा, शाळेमध्ये मुलांना पाठवायचा. आता मात्र गरमागरम स्वयंपाक आहे आणि गरमागरम स्वयंपाक झाला, आधी आपण जेवायचं, नंतर यांना जेव घालायचं. बरोबर आहे का? बरोबर आहे का? मागचे लग्न झालीत ना? नाही, मोठा प्रश्न आहे आजकाल. 2-3 वर्ष झाले, लई मोठा प्रश्न पडला लग्नाचा, सुटच ना, ती गाठच सुट न झाली, काय करावं? बरोबर आहे का? ह्या आधी जेवतात की नाही बरं? कसं इकडे अवघड दिसायले मला, भ्यायले का काय मला?
ते बोलतच नाहीत आता.
बायको पुढे बोलत नाहीत का काय? बरोबर आहे. इथं हो म्हणा तर घरी गेल्यावर जेवायला देणार नाही, उपाशी मरा. तुम्ही नेता का मग आम्हाला संग? आम्ही लहान लहान लेकरं घेतो, मोठाले नाही लेकरं घेत, लहान लहानच लेकरं घेतो. रोजचा नियम असतो आपला सुद्धा, भगतसिंगाचा सुद्धा रोजचा नियम होता, सकाळी लवकर उठायचं, दंड बैठका व्यायाम सूर्यनमस्कार करायचा. आणि हेच करत असताना समोरून जेलर आला आणि त्या जेलरने भगतसिंगाला पाहिलं आणि आवाज दिला, अरे भगतसिंगा, दूरवरून आवाज दिलाय, अरे हे दंड बैठका व्यायाम सूर्यनमस्कार हे करतो कशासाठी? हे जगण्यासाठी करायचं असतं. तुला आज 10 वाजता मरायचंय भगतसिंगा. बोलावं. आणि बोलत असताना चालत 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 जेलर ना भगतसिंगाच्या जवळ आलेले आहेत. मी तिथंच होते म्हणून मी पाहिलं, स्पष्ट सांगते तुम्हाला. ज्याला कळतं त्याला लवकर कळतं. काही काही ना जेवून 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 अन्नदाते लई जेव घालायले तर जेलरने बोलल्याच्या नंतर ऐका भगतसिंगाने काय सुंदर उत्तर दिलं. सर, कदम सर, झाडे सर, भगतसिंगाने बोलायला सुरुवात केली. मी ना लहान होतो तेव्हापासून मी माझ्या आईला पाहत आलो. माझी आई ती तिच्या देवाची पूजा करते, फक्त देवाची पूजा नाही करत, बगीच्यामध्ये जाते, खूप सारे फुलं तोडून आणते आणि त्यातलं सुंदर टवटवीत लसलसीत दिसणारं फुल ती तिच्या देवाला वाहते. तिचा देव कोणता? मंदिरातला. माझा देव कोणता? माझी भारत माता. अहो जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या भारतातल्या लोकांनी नाव घेतलं पाहिजे. भगतसिंग लढला फक्त आणि फक्त माझ्या भारत माते करता लढला. काय म्हणावं माझ्या भगतसिंगाने सुखदेव राजगुरू तिघांनाही फासावर चढवले. हो ऐका, अंतकरणामध्ये दुःख नाही कोण्या गोष्टीचं. अहो कोण्या गोष्टीचं दुःख नाही. मी माझ्या भारत मातेकरता देहाचं बलिदान देतोय, परंतु थोडंसं दुःख आहे बरं. कसलं दुःख आहे? मला जर आणखी आयुष्य भेटलं असतं ना तर मी माझ्या भारत मातेकरता खूप खूप काही काही केलं असतं. आजचा विचार करायला गेला, आजचे तरुण 22 वर्षाचे आहेत. माझ्या भगतसिंगाने 22व्या वर्षी देहाचं बलिदान दिलंय. आताचे पोरं 22व्या वर्षी चौकात चौकात उभे असतात. एकाच्या हातामध्ये पुडी असते, एकाच्या हातामध्ये तंबाखू असतो आणि खुशाल चोळतात आणि गप्पा मारतात. ए कुठं गेलता रे तू? दिसलाच नाही मला 2 दिवस झालं. खुशाल गप्पा असतात. विचार करा, लक्षात येईल तुमच्या दादांनो, माझ्यापेक्षा मोठ्या तुमची लहान बहीण आहे मी, सांगणं बरोबर नाही, परंतु काय करावं, वेळ तशी आलेली आहे. आजचे तरुण रस्त्यानं फिरताना दिसतायत. अशा मोठ्या मोठ्या तरुणांचे, अहो तुम्ही मागचं भविष्य पहा, अहो समोर तुमचं पडलेलं आहे, तुम्ही मागचा पुढचा विचार करा. त्यांनी देशासाठी काय केलंय आणि मी माझ्या देशासाठी काय करू शकतो. आणि आताचा जर विचार करायला गेलं तर सध्या आता जर पाहायचं गेलं, आता समाजासाठी कोणीही लढणारा पाहायला भेटणार नाही. परंतु आत्ताचा जर विचार करायला गेलं ना, तुमच्यासाठी माझ्यासाठी, अहो कदाचित असं वाटतं एका एका क्षणाला की कधी कधी दादांनी उठावं आणि तुमच्याकडं माझ्याकडं पाहावं आणि तुम्हाला आम्हाला भेटावं. समाजासाठी लढतोय, स्वतःसाठी नाही. कोण हो? माझे मनोज दादा जरांगे. कोणासाठी लढतायत? समाजासाठी लढतायत. माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरता लढताय, स्वतःसाठी नाही लढत मायबाप हो. सर्वजण स्वतःचा विचार करतात. माझी बायको, माझा मुलगा, माझा नवरा, माझी मुलगी, माझा जावाई, बस. पाचव्या माणसाचा त्या घरामध्ये एंट्रीच नाही. फक्त 4 माणसाचा विचार आहे, पाचव्या माणसाचा विचार केला जात नाही. परंतु दादांनी ऐका काय अवस्था आहे आज दादांची.
सकाळपासून आम्ही न्यूजवरती आहोत. जसा वेळ भेटेल तेव्हा प्रत्येकाचं लक्ष फक्त आणि फक्त दादांकडे. आज जर विचार करायला गेलं तर दादांना आज फार मोठी गरज आहे दवाखान्याची, परंतु दवाखान्यात सुद्धा जायला तयार नाहीत. मला या ठिकाणी उपचारच करायचा नाही सरळ म्हणून सांगितलेलं आहे. ऐका, नाकातून भळाभळा रक्त निघायला सुरुवात झालेली आहे. आज थोड्याशा दिवसासाठी आपण दादांच्या मागं राहणं गरजेचं आहे. खूप आहो सगळा गड जिंकलाय, फक्त आता आपला भगवा फडकायचा राहिलाय आणि त्या भगव्यासाठी लढणं गरजेचं आहे. पत्नी बाजूला आहे, मुलं बाळ लेकरं सगळे बाजूला आहेत, फक्त एकटे उपोषणाकरता बसलेले आहेत तुमच्यासाठी माझ्यासाठी. म्हणून त्या दादांना सुद्धा तुमच्यावरती माझ्यावरती फार उपकार आहेत त्यांचे. आज जर या ठिकाणी अहो म्हटलं जातं 2024 फार आनंदाचं आहे, 2024 फार आनंदाचं आहे. हो, आनंदाचं आहे, खूप आनंदाचं आहे. मी सुद्धा मान्य करते आणि आहे आनंदाचं. मुळात सांगायला गेलं तर पूर्व अशी चर्चा होती 2024 मध्ये कोणी जिवंत राहणार नाही, सगळे मरणार, एकही जिवंत राहणार नाही अशी चर्चा होती. पण आता 2024 आनंदाचं असं आहे. ऐका, 2024ला आपलं चंद्रयान 3 चंद्रावरती पोहोचलंय, म्हणून हा एक आनंदाचा क्षण आहे. दुसरा एक आनंदाचा क्षण म्हणजे आपले रामलल्ला कित्येक वर्षापासून वनवासामध्ये होते, आज मात्र सिंहासनावरती बसलेले आहेत.
अब हर घर में एक ही नाम जय श्री राम. अब हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर,
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर बन बनाएंगे.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
राम नाम का पी के प्याला जय श्री राम. राम नाम का पी के प्याला राम के धुन में डोलेगा. जय श्री राम, जय श्री राम, मेरे भारत का बच्चा बच्चा
जय श्री राम. जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
वा, हा एक आनंदाचा क्षण आहे. आणि आणखी एक आनंदाचा क्षण म्हणजे आपल्याला आरक्षण मिळालेलंच आहे हो, 100% मिळाल्यासारखे. दिनच भाग आहे सरकारला. उभं राहायचं की बसायचं हे आता मराठ्यांच्या हातात आहे. जास्त दूर जात नाही मी, माझा विषय नाही तो. तिकडे जायचं नाही. उपकारासाठी आहे ना, उपकारावरती राहूया. भगतसिंगाने म्हणावं, काय म्हणावं? सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू है कातिल.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हो हो हो. मेरा कलमा तू, मेरा कलमा तू, मेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. ओ आ, आ, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान देंगे
नसणार बोलायला सुरुवात केली. हो ना जना, चल समोर गेल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन होईल. कसा आहे तो? अगं विटेवर उभा आहे, कटेवर हात आहेत आणि अतिशय सुंदर दिसतो. बरं ठरलं, समोर गेल्या. आता मात्र पांडुरंग समोर आहे. जनाबाईने पाहिलं, देव काळा का दिसतोय? काळा दिसतोय का दिसतोय? जना कानडा राजा पंढरीचा आहे, काळा दिसणार ना. ठीक आहे. जनाबाईने पांडुरंगाला पाहिलं आणि वडिलांनी सांगितलेलं होतं, जना हा पांडुरंग जगाचा बाप आहे. एवढं मात्र जनाबाईने हृदयामध्ये साठवलं, जगाचा बाप आहे, विटेवर उभा. जनाबाईने समोर जावं, पांडुरंगाच्या चरणाला आलिंगन घालावं. आता मात्र जनाबाईने बोलायला सुरुवात केली, बाबा माझं पांडुरंगाशी दर्शन झाले ना, पांडुरंगाचं, बाबा मी आता घरी येणार नाही. असं म्हटलं की वडिलांच्या मनामध्ये फार मोठा प्रश्न पडला, काय जना येणार नाही? यावं लागेल जना. नाही बाबा, जगाचा बाप आहे ना, तुम्ही मला सांगितलंय, मी येणार नाही बाबा, मला नाही यायचं. जना चाल ग. नाही बाबा मला यायचं नाही. जना जेव्हा कधी तुला वाटेल ना पांडुरंगाचं दर्शन करायचं तेव्हा मी तुला घेऊन येतो, चल जना. जनाबाई ऐकायला तयार नाही, मला नाही यायचं. एकादशी झाल्या, द्वादशी झाल्या, त्रयोदशी झाल्या, जनाबाई ऐकायला तयार नाही. बापाचा जीव अडकलाय लेकीमध्ये, बापही सोडून जायला तयार नाही. जनाबाईला आई नाही बरं. आणि इथे विशेष सांगायचं म्हणजे बापाचं मुलापेक्षा मुलीवर जास्त प्रेम आहे. का प्रेम आहे? कारण बाप हा मुलीवर काकणभर प्रेम जास्त करतो. मुलगी ना हे दुसऱ्याच्या घरी निघून जाते हो, आणि मुलगा आयुष्यभर आपल्यासोबत राहतो. म्हणून त्या बापाचं मुलीवर जास्त प्रेम आहे. आणि बाप प्रेम करतो, मुलावरही करतो आणि मुलीवरही करतो. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हसू जरी कना वाकला, घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र उमगाया बाप र. बाप असतो तसा, प्रत्येकावर प्रेम करतो, त्यांचं कर्तव्य आहे ना, करतो. जनाबाईच्या वडिलांनी सांगावं, जनाबाई ऐकायला तयार नाही. परंतु जनाबाईच्या वडिलांचं लक्ष आहे एका साधूकडे, एका संतांकडं, माझ्या संत शिरोमणी नामदेवरायांकडं लक्ष आहे. दररोज मंदिरामध्ये येतात, पायामध्ये घुंगरं आहेत, हातामध्ये वीणा आहे, हातामध्ये चिपळ्या आहेत आणि हे पाहावं आणि पाहिल्याच्या नंतर आत्ता मात्र माझ्या जनाबाईचा हात माझ्या नामदेवरायांच्या हातामध्ये दिलाय हो. आणि दिल्याच्या नंतर वडील निघून गेले. कामं असतात ना, जावं लागलं, गेलेले आहेत. माझ्या नामदेवरायांना जनाबाईच्या हाताला धरावं आणि माझ्या जनाबाई घरी घेऊन गेलेले आहेत. आत्ता मात्र माझ्या जनाबाई नामदेवरायांच्या घरामध्ये राहत आहेत, लहानाच्या मोठ्या होत आहेत. सकाळी लवकर उठल्या, स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर 4 वाजता काकडा सुरू होण्याआधी माझ्या जनाबाई दर्शनाकरता निघाल्या पांडुरंगाच्या. आणि दर्शनाकरता निघाल्याच्या नंतर आत्ता मात्र आईने आवाज दिलाय, जना कुठं निघाली? आई दर्शन करून येते पांडुरंगाचं. पांडुरंगाच्या दर्शनाला जना 14 माणसाचं कुटुंब आहे ग, दळण दळावं लागतं, दळण दळल्याशिवाय पोटाला अन्न भेटणार नाही. जना ऐक ना, आपल्या घरी जातय, जात्यामध्ये दाणे भर आणि दळण दळायला सुरुवात कर. माझ्या जनाबाईना पांडुरंगाच्या दर्शनाकरता आल्या होत्या हो. माझ्या जनाबाईने विचार केला, दळण दळल्याच्या नंतर मी पांडुरंगाच्या दर्शनाला जाईल, परंतु घरामध्ये एवढ्या माणसांचं कुटुंब, माझ्या जनाबाईला मंदिरामध्ये जाण्याकरता वेळ भेटत नव्हता. आत्ताचा विचार करायला गेलं, घरामध्ये फक्त 2च माणसं असतात, काय करतात, 2च तोंडन खिचडी बोंड, तिसऱ्या माणसाचा विचार सुद्धा नाहीये. आत्ताचा विचार, तिसरं माणूस जमत नाही, फक्त दोघ जण पाहिजे. एकदा झालं, मंगळूरचीच अशी बाई होती आणि ती ताई असल्या कारणानं नवऱ्याला सांगायला सुरुवात केली, आहो आता आपल्याला या गावामध्ये राहायचं नाहीये, मला ना फार कंटाळा आलाय. कुठं जाती माय, आपण ना मंठ्याला जाऊन राहू, छानपैकी एक रूम करा, मस्तपैकी एक एसीची, मग तिथं जाऊन तू काय करशील? काही नाही, दिवसभर मोबाईल पाहते, काही करत नाही. आताचा काळ आहे असा, आईचं करा वाटत नाही, सासूचं करा वाटत नाही, सासऱ्याचं करा वाटत नाही, नंदचं नाही, बायाचं नाही, देराचं नाही, कंटाळा येतो. परंतु माझ्या गड आहे पन्हाळा आणि पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर 42,000चं सैन्य घेऊन आलाय. गडावरती फक्त 1200 मावळे आहेत, 1200 मावळे आणि 42,000चं सैन्य, युद्ध होऊ शकत नाही हो, अहो शक्य नाही. काय करावं ऐका, ज्या ज्या वेळेस राजांवरती संकट आले, माझ्या राजांची युक्ती अहो एक एक समोर यायला सुरुवात केलेले. तुमच्यावरती संकट येतात, माझ्यावरती संकट येतात, परंतु आपण संकटांना सामोरं जाऊ शकत नाही. संकटांना सामोरं जायचं असेल तर चला माझ्या राजांच्या शिवचरित्राकडे. आणि शिवचरित्राकडे गेल्याच्या नंतर संकटांना सामोरं कसं जायचं हे तुम्हाला आम्हाला राजा शिकवतात. फार मोठं संकट आहे, 42,000चं सैन्य कसं सामोरं जावं. परंतु अहो प्रश्नाचं उत्तर भेटलंय. प्रश्नाचं उत्तर असं, त्याच गडाच्या पायथ्याशी नेमापूर म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये शिवा काशीद राहतोय, जातीनं न्हावी आहे, परंतु माझ्या राजानं बोलवल्याच्या नंतर एका पायवर यायला तयार झाला. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा, राजा मुजरा घ्या, मुजरा घ्या म्हटलं की राजांचे डोळे डबडबले आणि डबडबल्या डोळ्याने राजांना बोलायला सुरुवात केली. बाजी शिवा, तुम्ही या ठिकाणी आलात ना, आल्याच्या नंतर तुम्हाला सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय. त्या सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेल्याच्या नंतर कदाचित तो सिद्धी मसूद तुमचे तुकडे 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 सुद्धा करू शकतो. परंतु ऐका काय उत्तर दिलं तुम्ही. आम्ही जातीपातीचा विचार करतो, अहो जातीनं नावी आहे, माझी ही जात, माझी ती जात, माझा हा धर्म, माझा तो धर्म. अहो कुठला कोणाचा धर्म आणि कुठली कोणाची जात, सगळ्यांचा एक धर्म आणि तो फक्त आणि फक्त हिंदू धर्म. सांगावा राजा मुजरा स्वीकार करा राज. आणि आता मात्र शिवानी बोलायला सुरुवात केली, राजा आयुष्यभर मी शिवा काशीद म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगेल. आणि असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र गडावरून दोन पालख्या काढल्या. एका पालखीमध्ये राजा बसलेत, एका पालखीमध्ये शिवा काशीद बसलेला आहे. शिवा काशीदाला राजांचे सर्व अलंकार दिलेले आहेत, वस्त्र दिलेले आहेत, अहो तलवार सुद्धा दिलेली आहे, जिरे मुकुट दिलेला आहे आणि शिवा काशीद बसलेले आहेत. शिवा काशीदासोबत चार समावळे, माझ्या राजांसोबत चार समावळे, गडावरती चार समावळे. आता मात्र शिवा काशीद निघाला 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 आणि सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेला. तिथे एकाचे डोळे चमकले. डोळे वाघाचे नव्हते, डोळे हरणाचे नव्हते, डोळे एका माणसाचे होते. आणि डोळे चमकल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे या छत्रपतीने दगा दिलाय, दगा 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 म्हटल्याच्या नंतर माझ्या शिवा काशीदाचे तुकडे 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 करण्यात आले आणि माझं चार समावळ सुद्धा कापण्यात आलंय. आणि ही बातमी गुप्तहेराने माझ्या बाजी प्रभूंना सांगितले. माझे बाजी प्रभू राजांच्या सोबत होते, माझ्या बाजी प्रभू सोबत चार मावळे होते. आणि बातमी कळाल्याच्या नंतर आता मात्र बाजी शांत झालेले आहेत.
आणि शांत झाल्याच्या नंतर बाजीने सुद्धा राजांना मुजरा करावा. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा घ्या, राजा मुजरा घ्या. बाजी या क्षणाला मला मुजरा घालताय, माझा शिवा त्या सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेलाय आणि आपल्याला पन्हाळा गडावर पोहोचतो व्हायचंय आणि या ठिकाणी तुम्ही मला मुजरा घालताय. काय बाजी? बाजीने बोलायला सुरुवात केली, राज आपल्या शिवा काशिदाचे तुकडे तुकडे केलेत राज, आणि आपलं 400 मावळं सुद्धा कापले राज, ऊसाच्या कांडे एवढे तुकडे केलेत आणि त्यांना पोत्यामध्ये सुद्धा भरण्यात आले. गुप्तहेराने बातमी सांगितली आणि तोच सिद्धी मसूद 3500चा सैन्य घेऊन आपल्या मागं लागला. राजा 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 मुजरा स्वीकार करा राजा, आपल्याकडे 400 मावळे राजा, यातले 100 मावळे घ्या राजा, तुम्ही विशालगडावर जा, तिथे तोफांच्या 5 फळी लावा आणि तिथे सुर्वेंचा वेढा पडलाय, त्यांना पराभूत करा राजा, माझा मुजरा स्वीकार करा राजा. अहो राजा ऐकायला तयार नाही. बाजीने बोलायला सुरुवात केली, राजा राजा माझी शपथ आहे राजा, लाख मेले चालतील परंतु लाखाचा पोशिंदाच जगला पाहिजे राजा. आता मात्र राजा ऐकायला तयार झालेले आहेत. राजांनी 100 मावळे घेतले आणि विशालगडाकडे निघालेले आहे. विशालगडावरती सुर्वेंचा वेढा पडलाय, त्यांना पराभूत करताय. बाजींकडे 300 मावळा आहे. आपल्या एक एक मावळ्यांना सांगावं, मावळ्यांना एकने 100ला मारायचे, 100ने 200ला मारायचं आणि 300ने 1000 लाख कापायचा. सर्व काही युक्ती झालेली आहे. माझ्या बाजीने एका हातामध्ये दांडपट्टा घेतला, एका हातामध्ये तलवार घेतली. आता मात्र ज्या ठिकाणी उभे आहेत ना त्याला पूर्वीच्या काळी घोडखिंड म्हटलं जातं. फक्त 2 माणसं येतात आणि 2 माणसं जातात. समोरून गमीन यायला लागला, आलं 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 आलं, अहो टेकलं. आणि टेकल्याच्या नंतर माझ्या बाजीने एका हातामध्ये दांडपट्टा घेतला, एका हातामध्ये तलवार घेतली आणि घोषणा करायला सुरुवात केली, हर हर.